ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या Ather showroom, Mumbai Goa highway, Kudal, hotel spice कोकणच्या समोर. संपर्क 9730106477.
तळवडे जिल्हा परिषद मतदारसंघातून उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना विधानसभा प्रमुख रुपेश राऊळ यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला असून माझ्यासह तालुक्यात शिवसैनिक लढतील आणि विजयी होतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. तर कोलगाव येथील मित्राला साथ देणार का असा सवाल केला असता ते काय म्हणाले पाहूयात.
तुम्ही तळवडे मतदारसंघातून अर्ज दाखल केला, आज छाननी प्रक्रिया होती, नेमकं काय झालं आणि काय झालं?
आज तळवडा मतदारसंघातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने मी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे काल, आणि आज त्याची छाननी होती, छाननी वैध झालेली आहे. सर्व उमेदवार वैध ठरलेले आहेत. या ठिकाणी असंख्य उमेदवारांनी जवळपास 14 ते 15 उमेदवारांनी तळवडे मतदारसंघातून फॉर्म भरल्याचं जवळपास दिसतंय आणि ते सर्वच्या सर्व वैध ठरवण्यात आलेले आहेत. आता लढाई आहे आणि लढाई ही जनतेसाठी, जनतेच्या सेवेसाठी आहे. आम्ही अनेक वर्ष शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने काम करत आलो आहे, सामाजिक क्षेत्रात कार्यरत राहिलेलो आहे आणि मला वाटतं या सर्व सामाजिक कार्यात एका पक्षाशी निष्ठावंत राहत प्रामाणिकपणे जनतेशी, म्हणजे ज्या जनतेने मला निवडून दिलं, म्हणजे पंचायत समितीला सुद्धा मला निवडून दिलं, त्याच पक्षात राहत, म्हणजे एकनिष्ठ एका पक्षाशी राहत गेले पंचायत समितीमध्ये मी जनतेची सेवा केली आणि अनेक जनतेचे प्रश्न मांडण्याचा प्रयत्न केला, सोडवण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे मला वाटतं ह्यावेळीसुद्धा मला जनतेच्याकडून तीच अपेक्षा आहे की ह्यावेळीसुद्धा जनता तेच प्रेम, तेच आशीर्वाद मला येणाऱ्या काळात जनतेची सेवा करण्यासाठी आणि सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी आणि खऱ्या अर्थानं इथं जो शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने उमेदवारी अर्ज दिला आहे ते शिवसेना पक्षाच्या सुद्धा सेवा करण्याची संधी इथली जनता मला देईल, इथले मतदार मला देतील ही खात्री आहे.
निश्चित पंचायत समितीला विविध ठिकाणी तुमचे उमेदवार आहेत, जिल्हा परिषदेला आहे, काय तिथली परिस्थिती आहे सध्याची?
नाही, सर्व ठिकाणी चांगली परिस्थिती आहे. आमच्या ही स्थानिक निवडणूक आहे, या ठिकाणी आम्ही स्थानिक पातळीवरचा विचार केलेला आहे. त्यामुळे आम्ही अनेक ठिकाणी पक्षाचे जरी उमेदवार दिलेले आहेत तरी काही ठिकाणी स्थानिक पातळीवरच्या मागणीनुसार आम्ही त्या ठिकाणी त्यांच्या म्हणण्यानुसार काही ठिकाणी उमेदवारसुद्धा दिलेले नाहीत. म्हणजे त्या ठिकाणी मिळतं जुळतं घेत, कारण शेवटी जनतेचा इथं विकास झाला पाहिजे, त्या त्या ग्रामीण भागातील गावांचा विकास झाला पाहिजे, त्याला आम्ही प्राधान्य दिलेलं आहे.
निश्चित तुमचे जुने मित्र मायकल डिसोजा अपक्ष राहिलेत, जर त्यांनी हाक दिली तर साथ देणार?
नाही, शक्य नाही. बघा, ज्यांनी पक्ष सोडला त्यांनी पक्ष सोडलेला आहे, त्यामुळे माझ्याकडून कुठचं सहकार्य त्यांना राहील ही त्यांनी अपेक्षा करू नये की त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर आमच्यातले काही जे संबंध आहेत ते हे बघा, एक व्यक्ती म्हणून राहू शकतात, परंतु राजकारणी म्हणून किंवा राजकारणाचा एक पक्ष म्हणून राहू शकत नाहीत आणि तो सीमा पाळणारा मी एक कार्यकर्ता आहे.